मंडळी, समोर तुम्ही बघू शकता फातिमा अरमान ग्रुप लकी ग्रुप शेलू यांचा लुख्खा(भाई)ाय आज छान असा गुलाल झालेला आहे उसरड्याच्या मैदानामध्ये. आपण विचारूया. नमस्कार.
नमस्कार.
सर्वात आधी जी नावाने गाडी पळते या नावाविषयी सांगा ना आम्हाला.
फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलू या नावाने गाडी बोलते.
म्हणजे जिथून लुख्खा तुमच्या दावणीला आहे तिथून का त्याच्या आधीपासून?
हो, तिथून लुक्कडा लाव दावणीला आले तेव्हापासून फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलू यांच्या नावाने गाडी बोलते.
म्हणजे पहिला दावणीचा बैल हा लुक्काच आहे का?
हां, पहिला होता अजून एक आणि नंतर आहे.
नंतर लुक्का आहे.
हां,
मग किती वर्षापासून या खेळामध्ये आहात तुम्ही?
मी तर अजून कमीच आहे, मला आताशी 3 वर्ष आलं, पण आमचं मित्रमंडळी ते हां ते आधीपासून आहे.
वाडवडिलांपासून म्हणजे. आणि बरोबर आहे. आणि आज छान गाडी पळाली, मला वाटतं लुक्का सोबत कोण पळाला?
लुक्कासोबत बजरंग होता, गावचा साज होता.
गावचाच साज.
हां
आणि समोर मग गाडी खूप छान पळाली. निकाल मला वाटतं पेंडिंगला ठेवला होता तुमचा.
हो,
काय बोलाल, मला वाटतं पंकजनी गाडी पळवली आणि छान गाडी पळवली.
छान गाडी बोलली. आताच त्या दिवशीच 2 फेरे पळून आलता बैल. बैलाचा खूप खूप प्रवास होता.
एकविरीच्या मैदानाला
नाही, इथे गेलतो आम्ही राजेश्वरी मुलशीला गेलतो.
मुळशीला गेलो होतं, तिथं काय झालं मग?
हो, तिथं सेमीला गाडी जरा फॉल झाली.
माझ्या गटकारला होता तिथं कोण पळवला पायऱ्यामध्ये?
हो, तिथे पक्षा होता, सिद्धी करवल्याचा पक्षा.
सिद्धी करवल्याचा पक्ष आणि लुक्का.
हो, लुक्का पळाला होता.
पायरा इकडूनच घेऊन गेलता का तुम्ही सोबत?
नाही, पायरा तिकडे तो बैलवरतीच होता, मग आम्ही ती इकडून ह्यो बैल घेऊन गेलो.
आणि मला वाटतं आत्तापर्यंत खूप साऱ्या बिंजोर झाल्या त्याच्या, खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या येतात. मला वाटतं बोनिवलीला मिलिंद शेठ पाटील यांच्या भुंगासोबत एक फेरा पण पडला याचा.
हो हो
काय बोलाल, मला वाटतं खूप साऱ्या मागण्या.
दादा, याच्यासाठी आता बरेच जण बैल मागतात, पण आता सध्या पैरे फिक्स आहेत ना, त्याच्यामुळे कोणाला शब्द देऊ शकत नाही.
ते बरोबर आहे. आणि आता वय किती आणि किती जाती झालाय तो आता?
आता याचं चौसा झाला, ह्यो चौसा आला.
चौसा झालाय. म्हणजे तुम्ही घेतला तेव्हा आदत वासरू किती महिन्याचा होता तो?
आधा होता, आधाच वासरू होता, तरी पण 9 महिन्याचा असेल.
9 महिन्याचा. पाहिजे तुम्ही घडवला त्याला, म्हणजे खूप सारी मेहनत घेतली.
हो हो,
मेहनत कोण घेते घरी त्याची?
मेहनत आता सगळी घरची, म्हणजे आई, हे दादा आहे आमचा, याची आई, याचे बहीण, सगळी आमची घरचीच मंडळी खूप मेहनत येते.
सर्व म्हणजे देखरेख त्यांची घरची मंडळी.
हो,
आणि नियोजन कसं काय करता तुम्ही आता?
नियोजन आमचा स्वप्न दादा करतो, तो सगळ्या नियोजनाचा बघतो.
नियोजनाचं तोच बघतोय सर्व.
हो,
आतापर्यंत का किती म्हणजे गुलाला झाली त्याची आतापर्यंत?
आतापर्यंत तर ह्या सीझनला तर 20च्या वरती आली या सीझनला, आणि सगळ्या बिनजोडच्या गाड्या.
सर्व बिंजोरच्या. आणि नाव पण असतं मला वाटतं मैदानामध्ये.
हो, नाव पण असं आम्हाला 5 अड्डा, मागच्या 5 अड्डा जोड नव्हता झाला आम्हाला.
5 अड्डे जोर नव्हता झाला आणि नक्कीच आजच्या मैदानामध्ये जोर झाला, एक छान असा जोर झाला, छान असा जोर झाला मला वाटतं.
हो,
आणि समोरची गाडी खूप छान होती, त्या गाडीविषयी काय बोलाल तुम्ही?
ती गाडी पण मस्त पडली होती, त्यांचं पण नाव आहे, त्यांची पण गाडी पडली नव्हती आणि आमच्या लुक्काने आज बाजी मारली.
बाजी मारली नक्कीच. भविष्य कसं बघता त्याचा?
याचं भविष्य तर खूप बघतो आम्ही, करील तर पूर्ण.
पूर्ण करील. मला वाटतं विकत घेण्याच्या मागण्या भरपूर आल्यात त्याला, पण मला वाटतं तुम्ही देत नाही. काय बोलाल?
नाही नाही, द्यायचं नाही त्याला.
द्यायचं नाही. आणि एखादा जर मालक तुम्हाला कराराविषयी काही मागणी आली तर तुम्ही करार पण कराल का नाही करणार?
नाही, फातिमा अरमान शेख लक्की ग्रुप शेलू या नावाने गाडी पहिले.
नाही ना? याच नावाने पळेल कायम.
हो,
बरोबर आहे. आणि पैऱ्यांच्या मागण्या येतात तर मग तुम्ही कसं काय ठरवतात? आता तुम्ही आता सांगितलं की भरपूर सारे पैरे होऊन राहिले आहेत, मग आता लगेच कोणाला भेटणार नाही, तर याच्यामुळं कसं आपल्या नाती संबंध पण जपले जातात.
आता हो, नातेसंबंधी पण
कारण बघा तुम्ही आज जर बैल न दिला तर उद्या तुमच्यावरती नाराज होऊन तुमच्यावर गाव नाव पण फिरवतात. असं पण आता खेळ चालले आपल्या मुंबईला, काय बोलाल?
आता आता सगळ्यांनाच शब्द देऊ शकत नाही आपण. ज्याला शब्द दिला आहे त्याला बैल देण्याचे आपल्याला, त्याच्यामुळं आम्ही माफी मागतो त्यांची, ज्यांना दिला नाही त्यांची, पण नेक्स्ट टाईम त्यांना जरूर देऊ आम्ही.
आत्तापर्यंत कुठल्या कुठल्या पैऱ्यामध्ये पळालेलं आहे सांगा ना मला.
आतापर्यंत नावड्याचा पक्षा, भुंगा, लाडू सोबत पण पळाला होता, अजून किस्मत, असे बरेच नामांकित बैल त्यांच्यासोबत पळाला होता.
बरोबर आहे. अजून कुठल्या बैलांना पळायची इच्छा?
आता बकासूर आणि मथुर.
बकासूर आणि मथुर या दोन बैलांसोबत पळायची इच्छा आहे.
हो
मला वाटतं आपल्या जे बैलगाडा शर्यत क्षेत्र आहे ना, आत्ताच्या घडीला या दोन बैलांची खूप सारी चर्चा आहे आणि ती गाडी जरी पळायला निघली ना तर लोक बघायला जातात ती गाडी.
हो, खूप फॅन आहेत.
आणि मला वाटतं ज्या वेळेला तुमचा लुक्का आणि मथुर किंवा लुक्का किंवा बकासूर ही गाडी पळायला नक्की तुम्हाला खूप साऱ्या पब्लिकचा प्रेम मिळेल, काय बोलाल?
हो दादा, आमची इच्छा आहे, कारण की आमचा पण बैल आता थोडा पळतोय, आमची इच्छा आहे राहुलाने आणि बैल द्यावा
नक्कीच नक्कीच राहुलदा तुम्हाला बैल मिळणारच आणि येणाऱ्या
आणि गाडी पण खूप पळाल आमची.
बरोबर आहे. आज आज मथुर इथं उसरण्या मैदानामध्ये कुठेतरी एक छोटासा पराभव पण झाला त्याचा. काय मथुरच्या विषयी काय बोलाल दोन शब्द?
मथुर तर बिनजोडचा 3 वर्ष झालं टॉपचा बैल आहे, त्याचं बोलण्या एवढं काहीच नाही,
बरोबर आहे. कुठेतरी एखादा किंवा दोनदा पराभव होऊन त्याला काय फरक फरक नाही पडेल.
काही फरक नाही. त्याची फॅन तेवढं आहे तेवढंच आहेत, अजून वाढतात पण कमी नाही होणार.
बरोबर आहे. आणि लुख्खाचं नियोजन नक्कीच मथुरसोबत झाल्यानंतर काय कसं काय म्हणजे
तो क्रेज वेगळाच असेल, मग देतील जाऊ लवकरच.
नक्कीच देतील, कारण भरपूर जणांच्या मागण्या असतात की आम्हाला मथुरसोबत पळायचं आहे किंवा मथुरसोबत आमचा एखादा फेरा तरी पण. आता तुमचा बैल पळतोय, तुम्हाला फेऱ्याची काय गरज नाही, शर्यतीला नक्कीच भेटेल.
हो, फेराची नाही, आम्हाला दादा शर्यतीलाच पाहिजे.
आणि आज उसटण्याचं मैदान काय बोलाल, किती वेळा उसटण्याला गुलाला झाल्यात आतापर्यंत?
उसाटण्याला आतापर्यंत या सीझनला तर 4 वेळा उसाटण्याचा माझा एक नंबर असतो, मस्त पार्टी आणि मस्त नियोजन असतो त्यांचा.
4 वेळा गुलाला झाली. बरोबर आहे. चालेल, धन्यवाद. जास्त वेळ नाही घेत. आणि जो आज गुलाल झाला या गुलालासाठी तुम्हाला अभिनंदन आणि पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.